नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या चॅनलवर. आज आपण जाणून घेणार आहोत भाजपचे ज्येष्ठ आमदार डॉक्टर संजय श्रीराम कुटे, जे सध्याचे जळगाव जामोद मतदारसंघाचे प्रतिनिधित्व करत आहे. त्यांच्या शिक्षणापासून राजकीय प्रवास आणि आर्थिक माहितीपर्यंत संपूर्ण गोष्टी आपण बघणार आहे. Political journey. Doctor Sanjay Kute यांचा जन्म 9 मार्च 1969 मडाखेड, बुलढाणा जिल्ह्यात झाला. त्यांनी BMS पदवी अमरावती विद्यापीठातून घेतली आहे. 2004 पासून सलग आमदार ते राहिलेले आहे. पूर्वी या मतदारसंघाचे नाव जलम मतदारसंघ असून नंतर या मतदारसंघाचे नाव जळगाव जामोद हे झाले आहे. 2019 मध्ये ते कामगार मंत्री म्हणून महाराष्ट्र सरकारमध्ये कार्यरत सुद्धा होते. आजपर्यंत 11वी ते 15वी विधानसभा सलग 5 वेळा त्यांनी जनतेचे प्रतिनिधित्व केले आहे. वैयक्तिक जीवन. वडील हे श्रीराम कुटे आणि पत्नी अपर्णा कुटे, मुले अभिनव आणि शांतनू. साधा जीवनमान, प्रामाणिकपणा आणि स्थानिक पातळीवरती मजबूत पकड, त्यामुळे त्यांची प्रतिमा ही ठळक आहे. 2019च्या हलफनाम्यानुसार त्यांची एकूण संपत्ती सुमारे 6 कोटी 89 लाख आहे. एकूण देणी सुमारे 1 कोटी 78 लाख आहे. स्वतःचे वार्षिक उत्पन्न 2018-19 अंतर्गत हे 24 लाख आणि पत्नीचे 6 लाख सुमारे आहे. विशेष म्हणजे कोणतेही गुन्हेगारी प्रकरण संजय कुटे यांच्यावरती नाही आहे. डॉक्टर संजय कुटे हे अनुभवी, सलग 5 वेळा निवडून आलेले भाजपा नेते, कामगार, शिक्षण, आरोग्य व शेतकरी प्रश्नावरती ते सक्रिय असून तसेच आर्थिकदृष्ट्या पारदर्शक व स्वच्छ प्रतिमेचे आमदार आहेत. तुमच्या मते डॉक्टर संजय कुटे यांनी पुढच्या काळात कोणत्या विषयावरती सर्वाधिक लक्ष केंद्रित करायला हवे? शेतकरी कल्याण, शिक्षण की आरोग्य की रोजगार? तुमचे मत नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि हो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. अशा आणखी आमदार प्रोफाईलसाठी आमच्यासोबत राहा. पुढच्या व्हिडिओत भेटूया, तोपर्यंत जय महाराष्ट्र.